माहिती नाही कसं काय शोल्डरमध्ये पेन होत होतं दिवसभर आणि अचानक काल रात्री ना चेस्टमध्ये तो पेन व्हायला लागला. तर मी इतकी घाबरले. तर शोल्डरमध्ये होता तोपर्यंत ओके होतं, पण
कुठे लागला? आटात मारा.
शोल्डरचा पेन तर मी घरी शेअर केला होता सचिनला सकाळी, पण जेव्हा तो बोलला की चेस्टमध्ये असेल तर घाबरण्याचं कारण आहे, तर मी म्हटलं नाही नाही, तसं काही नाही आहे. तर म्हणजे ठीक आहे, झोपीत अवघडलं असेल अंग किंवा मग काल ते परवा तो प्रवास केला ना बसमध्ये बसून, तर त्याच्यामुळे झालं असेल. तर आले मी, BP वगैरे तर ओके होतं सगळं. त्या डॉक्टरांनी सांगितलं की नॉर्मल आहे, झोपीतच तुमचं काही झालं आहे.
एकदम.
मेजर काही नाही आहे, डोक्यातनं काढून टाका.
काहीच नाही ना?
हा, फक्त व्यायाम करा मात्र मी तुम्हाला
व्यायाम मला सांगा कोणता करायचा.
मग घराच्या दारात पोहोचले तर घरातनं पाणी वाहत होतं. लक्षातच नाही आलं की असं काय झालं असेल. तेव्हा मग कळालं की अरे, आपण ते प्यायच्या पाण्याचं नळ उघडा म्हणजे ओपनच ठेवून गेलो होतो चुकून. झालं असं होतं की रोज ना मला म्हणजे असं टायमिंग फिक्स नसतो, तर मी काय करते, नळ चालू ठेवते आणि मी घरातच असते, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. अचानक चेस्टमध्ये खूप अशी चमक निघायला लागली, तर मी दवाखान्यात गेले पळत पळत आणि माझा जो पाण्याचा नळ आहे तो तसाच राहिला चालू. सगळं घरभर पाणी आणि एक मोबाईल माझा OnePlus 7 Pro जो होता, जुना मोबाईल, ज्यावर मी ना व्लॉगिंग शूट करायचे पूर्वी, तर तो मोबाईल पण किचन कट्ट्यावरच होता. सगळं भिजलं, म्हणजे सगळं भिजलं, इतकी नुकसान झाली आणि काय सांगू मी. सगळं किचन कट्ट्यावरती पसारा ठेवला खालचा सगळा उचलून आणि घरातलं पाणी काढायला सुरुवात केली. आता मी आले 9 वाजता दवाखान्यातून आणि मला 11:30 11:45 वाजले घरातलं सगळं पाणी काढायला, सगळे कपडे मशीनमध्ये घालायला वगैरे. इतका त्रास झाला, म्हणजे करायला गेले काय आणि झालं काय. तर काल मी एक रील शूट पोस्ट केली होती ना, त्यात मला बायका म्हणत होत्या की ताई, म्हणजे बरेच दिवस झाले बायका म्हणत होत्या की तू फक्त तुझ्या मुलाला दाखवते, मुलीला का दाखवत नाहीस? तर मी म्हटलं त्यांना की कसं आहे की आता हे बघा, व्लॉगिंग करतोय तर एक ऑब्व्हियसली चुका वगैरे निघतात, हे हे होते, तर मग त्याच्यावरती कोणी टीका करेल किंवा काय, तर त्यामुळं मी शक्यतो फार कमी दाखवते. असं नाही आहे की आणि हा आज पण मेसेज आला की तू तुझ्या मुलगीवर प्रेम नाही करत का, तुला तुझी मुलगी आवडत नाही का? अरे असं कसं होऊ शकतं आहे? हा प्रश्न म्हणजे कसं काय तुमच्या डोक्यात? मान्य करते मी मुलगीला थोडं कमी दाखवते, ठीक आहे, असू दे, आता तो माझा प्रश्न. मुलीला दाखवेल मी, असं नाही आहे की नाही दाखवणार. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती माझा मोबाईल पूर्णपणे डॅमेज झाला आहे हा. आणि हा खूप जुना मोबाईल आहे, जेव्हा मी स्टार्ट केलं होतं ना 2021ला व्लॉगिंग, त्यावेळेसचा हा माझा मोबाईल आहे. तर आत्तापर्यंत चांगला होता, पण डॅमेज झाला तो. त्यानंतर गोळ्या औषधं वगैरे घेतल्या आणि हे ऑइल दिलं होतं मला पाठीला लावायला आणि शोल्डरला लावायला. तर तुम्ही प्लीज गैरसमज करू नका, मी मुद्दाम ना मुलांचं रुटीन नाही शेअर करत जास्त. तर कारण काय होतं ना की दिवसभर एवढी कामं असतात ना, मी थोडक्यातच हे करत असते, व्लॉग्स करत असते, जास्त मी नाही करत असं फार. पण ठीक आहे, मी बघेल, प्रयत्न करेल त्यांचा पण रुटीन शेअर करायचा, त्यांचं ज्या काही गोष्टी असतात ते काय खातात काय पितात वगैरे, पण बघू, म्हणजे आठवड्यातनं एखाद दोन वेळा मी नक्कीच शेअर करेल. आता माझ्या फ्रेंडने मला सजेस्ट केलं होतं की तू हे तांदळामध्ये ठेवून दे पुढच्या 24 तास, तर वाटत तर नाही आहे की तो होईल, कारण की फारच जुना मोबाईल आहे तो. तर बघूया काय होतं आहे. तर आता किचनवरचं सगळं जेवण वगैरे खाऊन सगळं झालं होतं. रात्रीचे भांडे कुंडे घासूनच मी झोपत असते, म्हणजे काय दुसऱ्या दिवशी सकाळी कसं शिवचरण त्यांची शाळा असते ना, त्यामुळे मला आवरायला होते, म्हणजे आवरायला सोपं पडते. तर जेवणाची भांडी जे काय होती ना रात्रीची स्वयंपाक आणि ते सगळं मी स्वच्छ करून घेतलं. आणि सकाळी उठून मग मला फ्रेश मूडमध्ये सगळं होतं. आणि माझ्या म्हणजे ना गोळी खाल्ल्यामुळे ना मला असं विचित्रच होत होतं, कारण ते ॲसिडिटीची गोळी खाऊन मी लगेच स्वयंपाक लगेच जेवायला बसले. खरं तर उशीर झाला होता ना मला यायला.
2 पण.
दिवसाचा वीकली ऑफ आहे सचिनला, आणि हा सचिनच्या हॉटेलला त्याला वीकली ऑफ 2 असतात, आठवड्याला 2 सुट्ट्या असतात. तर का तर इंटरनॅशनल प्रॉपर्टीला 6 वीकली ऑफ असतात आणि आपल्या इंडियन प्रॉपर्टीला 4 असतात.
तर.
मुलं आणि आम्ही सगळेच कुठे चाललो आहेत तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. तोपर्यंत काळजी घ्या. Okay, bye, thank you.